सकाळचे वाजले होते 9. मला लागलेली होती आंब्याची तलक. मग मला आठवलं, आपल्या रानात आहे एक आंब्याचं झाड. त्यात चिकू बसलेली होती फुगून. तिला म्हटलं, काय झालं, चल तुला आंबा देतो. तिला आंबा देतो म्हटल्यावर ती आणि मी आम्ही दोघंजण संगट निघालो. ती तर गेली पुढं निघून. आता पुढे बघा काय होतंय ते. आजोबांना सांगताच आजोबांनी कच्च करून काठी आवळली. आंबा काढायचा म्हटला की काठी तर लागणारच आणि त्यासोबत पिशवी. हर्षनं घेतली पाटी. चल म्हटलं पुढं, आलोच मी. मी लागलो झाडाला टोचवायला. त्यात पडला एक आंबा. घेतला जवळ. कसा एकच नंबर दिसतोय बघा. खटक्यातच वास तर एकच नंबर. चला, कसा दिसतोय बघा आंबा. हा आंबा बघताच मला एक गाणं सुचलं, ते पण पुढे बघा.
इस तरह से देखो तुम, सादगी बिखर जाए आज मेरी
हे आंबे बघून तर एकच नंबर वाटलं. हर्षला म्हटलं, तो पण प्रयत्न कर. त्यानं काठी घातली डोक्यात. चिकूला म्हटलं, चल बाद झाले आंबे, आता आपण इथून जाऊया. ती पण डुलत डुलतच चालायला लागली. बास म्हटलं, चला आता नंतर भेटू. आंबे खाऊन मस्त वाटलं.